नमस्कार मंडळी, ganpati बाप्पा 7 सप्टेंबरला येणार आहेत आणि 17 सप्टेंबरपर्यंत ganpati बाप्पा आपण बसवणार आहोत. तर या 10 दिवसांच्या काळामध्ये जे काही ग्रहमान तयार होणार आहे तर त्यामुळे या 9 राशींना खूपच जास्त लाभ होणार आहे. त्यांच्या सर्व अडचणी, संकटे, दुःख हे दूर होणार आहेत. त्यासोबतच या दिवशी राजयोग जुळून येत असल्याने या काही राशींना या काळामध्ये खूपच जास्त लाभ होणार आहे. त्यांच्यावरती ganpati बाप्पांची कृपा राहणार आहे. त्यामुळे त्यांच्या आयुष्यातील सर्व आर्थिक अडचणी दूर होणार आहेत. चला तर मित्रांनो, मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी. परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्याचबरोबर कमेंट करा ganpati बाप्पा मोरया, जेणेकरून ganpati बाप्पांचा आशीर्वाद तुमच्यावरती सदैव राहो. चला तर मित्रांनो, सगळ्यात पहिली भाग्यवान रास आहे ती म्हणजे मेष रास. या काळामध्ये मेष राशीच्या लोकांना थोडी जास्त मेहनत करावी लागेल. कामाच्या ठिकाणी त्यांना सहकार्यांचे पूर्ण सहकार्य लाभेल. त्याचबरोबर आर्थिक बाबतीचे नुकसान टळले जाईल. नोकरीमध्ये त्यांचं प्रमोशन होऊ शकतं, पण यासाठी त्यांना थोडीशी मेहनत करावी लागेल. मात्र यांनी अनियमितता टाळण्याचा प्रयत्न करावा. कुठल्याही कामामध्ये त्यांनी सातत्य ठेवून जर प्रयत्न केले तर 100% त्यांना कामामध्ये यश मिळेल. त्याचबरोबर पुढची दुसरी भाग्यवान रास आहे ती म्हणजे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी हा काळ कसा असणार आहे तर खूपच जास्त फायदेशीर काळ त्यांना ठरणार आहे. अविवाहितांसाठी हा काळ चांगलाच असणार आहे, कारण त्यांच्यासाठी काही चांगली स्थळं येणार आहेत. त्यासोबतच त्यांचं मनोबल सुद्धा उंचवणार आहे. शैक्षणिक क्षेत्रातील लोकांसाठी हा काळ शुभ ठरणार आहे. त्याचबरोबर गुंतवणूक करण्यापूर्वी थोडीफार सावधगिरी बाळगूनच त्यांनी काही निर्णय घ्यावा. कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील. त्यानंतर आता वळूयात मिथुन राशीकडे. मिथुन राशीच्या लोकांना करिअरकडे पाहण्याचा नवीन दृष्टिकोन मिळू शकेल. प्रयत्नांची दखल घेतली जाईल. या काळात त्यांचा प्रभाव सगळ्या क्षेत्रामध्ये वाढलेला दिसणार आहे. यासोबत त्यांचे परिश्रम आणि संघर्ष हे त्यांना नक्कीच यश मिळवून देतील. कौटुंबिक किंवा कोणत्याही बाबतीत निर्णय घेण्यासाठी योग्य वेळ द्या आणि धीराने निर्णय घ्या.
त्यानंतर पुढची रास आहे कर्क रास. कर्क राशीसाठी हा काळ नव्या संधी घेऊन येणारा ठरणार आहे. करिअरमध्ये सुद्धा त्यांना भरपूर यश मिळणार आहे. आर्थिक परिस्थितीमध्ये त्यांची सुधारणा झालेली दिसेल. उत्पन्न वाढण्याचे भरपूर असे मार्ग त्यांना या काळामध्ये मिळणार आहे. म्हणजेच त्यांच्या उत्पन्नाच्या स्रोतामध्ये या काळामध्ये वाढ झालेली दिसून येईल. जोडीदारासोबत त्यांचे नाते अजून घट्ट होईल. कुटुंब आणि मित्रांसोबत वेळ चांगला घालवाल. त्यासोबतच योग्य विचार करून कोणतीही समस्या सोडवू शकाल. त्यानंतर पुढची रास आहे सिंह रास. सिंह राशीच्या बाबतीत बोलायचं झालं तर आर्थिक नफा होईल, मात्र खर्चावर थोडं नियंत्रण ठेवावं लागेल. कुटुंबामध्ये सुखशांती नक्कीच येईल. जोडीदाराच्या नात्यामध्ये समजूतदारपणा आणि गोडवा टिकून राहील. त्यानंतर आहे कन्या रास. कन्या राशीसाठी सुवर्ण संधी घेऊन येणारा हा काळ म्हणावा लागेल. त्यांचा आत्मविश्वास बळकट होईल. करिअरमध्ये नवीन टप्प्यावर तुम्ही प्रवेश कराल. कठोर परिश्रम आणि संघर्षाचा परिणाम तुम्हाला नक्कीच यश मिळवून देईल. कौटुंबिक आणि वैयक्तिक जीवनामध्ये त्यांना स्थिरता नक्की मिळेल. त्यासोबतच आर्थिक परिस्थिती तुमची या काळामध्ये मजबूत झालेली दिसेल. तसेच नवीन योजना, नवीन संधी त्यांना मिळतील. मानसिक दृष्टिकोन त्यांचा मजबूत असेल. आता वळूया तूळ राशीकडे. तूळ राशीच्या लोकांसाठी प्रदीर्घ काळापासून रखडलेली त्यांची सर्व कामे यशस्वीरित्या पूर्ण झालेली दिसतील. नोकरी आणि व्यवसायामध्ये त्यांना नवीन संधी मिळतील. कामाचे नियोजन योग्य केल्यास त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळताना दिसेल. त्याचबरोबर त्यांच्या कौटुंबिक जीवनामध्ये आनंद राहील. तसेच त्यांना कामाच्या ठिकाणी त्यांचे सहकार्यांचे तसेच बॉसचे पूर्ण सहकार्य मिळताना दिसेल. आता वळूयात वृश्चिक राशीकडे. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी या काळामध्ये सकारात्मक बदल दिसून येतील. आर्थिक स्थिती सुद्धा उत्तम राहील. प्रयत्नांना कष्टाची साथ नक्की मिळताना दिसेल. त्यासोबतच शारीरिक आणि मानसिक स्थिती उत्तम राहील. त्याचबरोबर कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील. तसेच वृश्चिक राशीच्या लोकांना अचानक धनप्राप्ती होण्याचे योग देखील बनत आहेत. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीमध्ये अपेक्षित यश प्राप्ती देखील होईल. त्यासोबत पगारवाढ आणि प्रमोशनचे योग देखील बनत आहेत. आता वळूयात धनुराशीकडे. करिअरमध्ये सकारात्मक परिणाम धनुराशीच्या लोकांना या काळामध्ये दिसून येतील. कठोर परिश्रम आणि प्रयत्न यांचे अनुकूल परिणाम त्यांना मिळतील. त्यासोबतच नोकरीमध्ये वरिष्ठांशी आणि बॉसचे पूर्ण सहकार्य ह्यांना मिळून त्यांचे नाते अधिक घट्ट होतील. व्यवसायामध्ये जर तुम्ही नवीन क्षेत्र शोधत असाल तर हीच ती चांगली वेळ आहे.
काही गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर ती सुद्धा तुम्ही या काळामध्ये नक्कीच करू शकता, कारण या काळामध्ये तसं करणं अतिशय उचित ठरेल. खर्चावर मात्र नियंत्रण ठेवावे लागेल. कौटुंबिक बाबतींसाठी अधिक काळ तुम्हाला द्यावा लागेल. त्याचबरोबर या काळामध्ये तुमची रखडलेली सर्व कामे यशस्वीरित्या मार्गी लागतील. त्याचबरोबर तुमची एखादी कोर्ट केस चालू असेल तर त्या बाबतीमध्ये देखील तुम्हाला यशप्राप्तीच होईल. त्यानंतर पुढची आणि शेवटची रास आहे ती म्हणजे मकर रास. मकर राशीच्या लोकांना त्यांच्या जीवनामध्ये नवीन संधी मिळताना दिसतील, कारण हा काळ त्यांच्यासाठी खूपच जास्त फायदेशीर असणार आहे. त्यासोबतच त्यांच्या करिअरसाठी स्पर्धात्मक काळ त्यांच्यासाठी ठरू शकतो. नवीन प्रोजेक्ट त्यांना मिळतील. तर मित्रांनो, या होत्या त्या राशी ज्यांना या 10 दिवसांच्या कालावधीमध्ये काही राजयोग जुळून येणार आहेत, ज्याचा फायदा या काही राशींना होणार आहे. त्यामुळे काही चांगले बदल या राशींच्या आयुष्यामध्ये घडणार आहे. तसेच यांना या काळामध्ये खूपच जास्त लाभ होणार आहे, त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारणार आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.